आहे. आपणासाठी एक आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य ब्रेकिंग न्यूजकडे वळूया. बातमी अत्यंत महत्त्वाची आहे, चला पाहूया. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन बाबत मोठी बातमी, मिळणार मोठा आर्थिक लाभ. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे जुन्या पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण बातमी. तर कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा आर्थिक लाभ. ही योजना कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी लागू केली आहे? तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची, आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. शेअर करून लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, सन 2026 पासून जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू होणार. याबाबत सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारचा मोठा निर्णय घेतला जाणार आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊया. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर केंद्र सरकारने असे स्पष्ट जाहीर केले आहे की सन 2026 मध्ये देशात जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू केली जाणार आहे. सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आवश्यक प्रक्रिया आणि विशिष्ट मार्गदर्शन तत्वे लवकरच जारी करण्यात येणार आहेत. भारतामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांची एक मोठी स्वप्न असते, ते म्हणजे निवृत्तीनंतर जीवनाचा आर्थिकदृष्ट्या सुरक्षितता असावी. यासाठी जुन्या पेन्शन योजनेची मागणी गेल्या अनेक काही वर्षात अधिक तीव्र झाली आहे. प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही एक मुख्य चिंतेची बाब झाली असून चिंता म्हणजे निवृत्तीनंतर त्यांच्या उत्पन्नाचे काय होईल. पूर्वी जुनी पेन्शन योजना ही चिंता कमी करत होती, तर आता वाढत आहे. परंतु बंद केल्याने कर्मचाऱ्यांमध्ये असुरक्षितता वाढली आहे. या संदर्भात सुप्रीम कोर्टाने जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे निर्देश दिले आहे. सन 2026 मध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्याची शक्यता आहे. आणि या बातमीत दडलेलं अत्यंत महत्त्वाचा गूढ मुद्दा म्हणजे 2026 मध्ये आठवा वेतन आयोग लागू होणार आहे आणि आठव्या वेतन आयोगात सरकार ही जुनी पेन्शन योजना त्या संदर्भाने लागू करणार आहेत. हे सरकारचं गुपित आहे आणि म्हणून सरकार म्हणते हळूहळू आम्ही करत आहोत. केंद्र सरकार 2026 पासून हळूहळू जुन्या पेन्शन योजनेची अंमलबजावणी करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि तो निर्णय आठवा वेतन आयोग लागू होताच कर्मचाऱ्यांना काही दिवसात लवकरच जुनी पेन्शन योजना लागू होईल. हे या बातमीतील महत्त्वाचे गूढ असलेलं आहे आणि दडलेलं एक गुपित आपणास या बातमीच्या सहाय्याने स्पष्ट केलं. मित्रांनो, आपणास ही बातमी वर्तमानपत्रात सुद्धा पाहू शकता आली आहे. सार्वमत वर्तमानपत्रामध्ये ही बातमी आली आहे. या बातमीमध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे. हा पुरावा म्हणून सादर केला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.